या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर भाजपकडे अक्षरशः इच्छुकांचा पाऊस पडला. महानगरपालिकेत 75 पार करण्याच्या तोऱ्यात असलेल्या भाजपाला उमेदवारी माघार घेण्याच्या दिवशी अक्षरशः पालकमंत्री, आमदार, शहर अध्यक्षांना लोटांगण घालावं लागलं. वेळेत बी फॉर्म देण्यासाठीचा अर्ज देण्यासाठी संघर्ष करावा लागला. वेळेत कुणीही बंडखोरी करून अन्य राजकीय पक्षांकडून उमेदवारी मिळवू नये यासाठीचा आटापिटा केला. पण प्रभागातील जे नगरसेवक होते, आपणाला पक्षानं उमेदवारी देणार नाही याची निश्चित असल्यानं काहींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण विरोधकांसमोर ताणलं. यामध्ये सोलापुरातील महत्वाच्या प्रभागात प्रभावित असलेल्या उमेदवारांनी हाती धनुष्यबाण धरल्यानं 75 पारचा निर्धार केलेल्या नेत्यांची पंचायत झाली. उमेदवारी अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर झालेल्या भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या बैठकीत खुद्द पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय झालाय, माफी मागतोय म्हणून आपली हतबलता दाखवून दिली. या त्यांच्या बैठकीतील परिणाम शहरातील विविध भागात उमटला. ज्याने पक्षाचे एकनिष्ठ राहून विरोधकांशी दोन हात केलेल्यांचा उमेदवारी देऊन त्यांचाच काम करा असा आदेश वजा सल्ला मिळाल्यानं अनेक जण प्रचार यंत्रणेपासून लांब आहेत. वरवर पक्षाला दाखवत असले तरी खरी झुंज 15 जानेवारीला मतदाना दिवशी दिसणार आहे. सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीतील 26 प्रभागात भाजपाने निर्विवाद वर्चस्वाच्या हिशोबानं अनेक योजना सध्या फेल ठरतात. विशेषतः पूर्व भागातील अनेक प्रभागात गेल्या निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेल्या योजना ज्यांनी घराघरापर्यंत पोहोचवल्या आणि ज्यांनी या योजना म्हणजे फसव्या आहेत अशी वल्गना करत होत्या, त्यांनाच उमेदवारी देऊन जनतेला भाजपला मतदान करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मतदार या आवाहनाला कसा प्रतिसाद देतात ते पाहावं लागेल. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणून गेम चेंजर केलं होतं. आता महानगरपालिकेच्या काही महानगरात भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढत आहेत. वेगवेगळे लढण्यात सोलापूरचाही समावेश आहे. सोलापुरात भाजपाला शिवसेना मोठ्या ताकदीने उमेदवार उभे केल्यानं भाजपा उमेदवारांची झोप उडाली आहे. प्रभाग 5, 8, 9, 10, 11, 12, 13, 18, 19 या पूर्व भागातील प्रभागात स्वर्गीय महेश अण्णा कोठे असताना जसा हवा तयार झाला होता, तशी परिस्थिती दिसत आहे. प्रत्येक प्रभागात ज्या विद्यमान भाजपच्या उमेदवारांना उमेदवारी दिली, त्याच्याऐवजी ज्यांना उमेदवारी दिली नाही त्यांच्याबद्दल सहानुभूती लाट आहे. ज्यांनी काम केलं त्यांना पक्षाने घरी बसवलं आणि ज्यांनी काम केलं नाही त्यांनी वरिष्ठांच्या शिफारसीने उमेदवारी पदरात पाडून घेतले. याचा शल्य मतदारांमध्ये उमटते. प्रभाग क्रमांक 5, 8, 9, 10, 11, 12, 13, 18, 19 या प्रभागात मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे भाजपाला या प्रभागात निर्णय अनपेक्षितच लागण्याची चिन्ह दिसतात. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मता मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.